Dr.Parinay Fuke.
लक्षवेधी क्रमांक 4. माननीय सभापती महोदय, ही लक्षवेधी किंवा या गोसीखुर्द धरणाच्या प्रदूषणाच्या, पाण्याच्या प्रदूषणाच्या संदर्भात मी अनेक वेळा हा विषय या सभागृहात आणलेला आहे. मी नगरसेवक असल्यापासून या संदर्भातला 2007-8 असल्यापासून 8पासनं या संदर्भातला पाठपुरावा करत आहे. त्यामध्ये अनेक कोर्ट केसेस झाल्या. त्यानंतर या सभागृहाच्या ज्या विविध आयुध मला मिळाले, औचित्याचा मुद्दा असणार, प्रश्न उत्तर असणार किंवा लक्षवेधी असणार. 2021मध्ये सुद्धा आदित्य ठाकरेजी ज्यावेळेस या विभागाचे मंत्री होते त्यावेळेसही या संदर्भातली एक लक्षवेधी मी लावली होती, ते पुष्कळ चालली होती. त्यानंतर त्यांनी एक मिटिंगचं आश्वासन मला दिलं होतं. मिटिंग झाली, मिटिंगमध्ये अनेक विषयावर चर्चा झाली की हे हिच्यात दूषित पाणी आपण कमी कसं करणार या संदर्भातल्या अनेक विषयांवर चर्चा झाली. पण 2021पासून परत 2024-25पर्यंत कोणतीही कारवाई त्याच्यावर झाली नाही. त्यानंतर मागच्या अधिवेशनात मी या संदर्भातली लक्षवेधी लावली, पंकजाताईंनी त्याचं उत्तर दिलं. पंकजाताईंनी आपल्या उत्तरामध्ये हेही सांगितलं होतं की या संदर्भातला याचा ही पर्यावरण विभागासोबत तितकं त्याचा संबंध येत नाही जितका नगर विकास विभागासोबत त्याचा संबंध येतो. आणि म्हणून मी आपल्याकडे विनंती केली होती की ही लक्षवेधी पर्यावरण विभागाची नसून ही नगर विकास विभागाची आहे, पण पर्यावरण विभागाच्या सचिवांनी ही स्वीकृत केल्यामुळे ही नगर विकास विभागाच्या संदर्भात लागू शकली नाही.
विधेयक
पण आता आपण याचं उत्तर दिलं म्हणून आता याच्यामध्ये ज्या प्रकारे उत्तर विभागाने आपल्याला दिलं, मी पूर्ण उत्तर ताई याच्यात वाचलेलं आहे आणि याच्यामध्ये ही आपली दिशाभूल करणारं हे उत्तर आहे.
आणि 260चा प्रस्ताव.
कुठेतरी याच्यात अनेक विषय असे आहेत की जे इलॉजिकल आहे. एकीकडे हे सांगतात की यामध्ये उत्तर देताना हे सांगतात की म्हणजे कोणत्याही चांगल्या नदीचं पाणी शुद्ध पाणी कसं म्हणणार किंवा नदी शुद्ध कशी म्हणणार, तर त्याचं जे BOD आहे ते 3 mg per litre असलं पाहिजे आणि नाग नदीचा आहे 28.8 mg. आणि मग ही शुद्ध कशी झाली? हे तर खुलं गटर झालं. मग ही नाग नदी नाही, नाग नाला झालेला आहे, नाग नाला नाही, नाग गटर झालेला आहे. आणि म्हणून यामध्ये कारवाई करणे आवश्यक आहे. ज्या प्रकारे याच्यामध्ये आपण आकडेवारी दिलेली आहे, STP प्लांटचा यांनी उल्लेख केलेला आहे की जवळपास 13 STP plant सुरू आहे. मग 13 STP plant चालू आहे. त्यामध्ये मी आपल्याला खात्रीलायक माहिती सांगतो की या 13 पैकी 11 STP बंद आहे आणि 2च STP चालू आहे. कुठेतरी जे कोराडी थर्मल पॉवर प्लांटला जे पाणी आपण पुरवतो आहे ते कुठेही ट्रीटेड नाही आहे, ते डायरेक्ट पाणी त्यातनं उचलतो आणि डायरेक्ट ते थर्मल पॉवर प्लांटला पाठवत आहे. ज्या आकडेवारी ज्यांनी दिलेली आहे, दुसरी आकडेवारी की प्रतिदिन किती सांडपाणी महानगरपालिका क्षेत्रातनं निघतं, तर 520 किंवा 520 लिटर 520 MLD पाणी नागपूर शहरातनं सांडपाणीच्या रूपात निघतं. आता ही आकडेवारी कुठनं आली, तर त्यांनी सरसकट सांगितलं की पाणी पुरवठा योजनाच्या माध्यमातनं जितकी येतं 650 दशलक्ष लिटर त्याच्या 80%.
तर ही जे आहे किंवा नागपूर महानगरपालिका क्षेत्रातील किती लोकसंख्या आहे तर 30 लाख आहे. आता नागपूर महानगरपालिका क्षेत्रातली लोकसंख्या ही 45 ते 50 लाख आहे आणि त्याच्यावर जर आकडेवारी काढली तर ही जवळपास 800 MLD सांडपाणी नागपूर शहरात तयार होतं. आता या सगळ्या आकडेवारी याच्यात चुकीच्या दिलेल्या आहे आणि याच्यात जवळपास 423.5 MLD पाणीचं ट्रीटमेंट यामध्ये होत असतं आणि यामध्ये मग बाकीचे 123 MLDचं जे अनट्रीटेड पाणी जे वॉटर आहे ते पाणी त्या नाग नदीच्या माध्यमातून गोसीखुर्द धरणामध्ये जातं. आता याच्यात अनेक विशेषज्ञांनी सांगितलेलं आहे की त्यात या पाण्यामुळे, त्या उत्तरामध्ये सांगितलं आहे की या दूषित पाण्यामुळे कुठेही मच्छीमारांचा व्यवसाय उद्ध्वस्त झालेला नाही, याची तक्रार नाही. आता मला सांगा, तुम्हालाही माहिती आहे पशुसंवर्धन विभाग असणार, मच्छी हा जो विभाग आहे मत्स्य विकास विभाग, यांचं काम कसं चालतं, हे स्वतःचं काम करत नाही आणि हे सांगतात आहे की त्यामध्ये तक्रारी आले नाही. यांच्याकडे किती तक्रारी आले, मी स्वतः अनेक तक्रारी दिलेल्या आहे, अनेक लक्षवेध्या लावल्या, अनेक मी प्रश्न विचारलेला आहे, तर आतापर्यंत यांनी कोणतीही कारवाई त्याच्यावर केली नाही. आणि तुम्हाला उत्तर देताना सांगतात की या संदर्भात कोणती तक्रार आली नाही. यामध्ये मी माझ्या प्रश्नामध्येच त्यात सांगितलं होतं की या विरोधात अनेक राजकीय पक्षाचे लोक, अनेक ही जी गोसीखुर्द प्रकल्प संघर्ष समिती यांनी अनेक आंदोलनं केले, अनेक तक्रारी केले, याचं कोणी लक्ष दिलेलं नाही आणि म्हणून कुठेतरी यामध्ये चुकीची माहिती या विभागांच्या माध्यमातून दिलेली आहे. आणि हे सांगतात आहे की 28.8 मिलीग्राम पर लिटरचं बायोकेमिकल ऑक्सिजन डिमांड BOD आहे. मग या सगळ्या याच्यात जे ऑक्सिजन लेवल, जे पाण्यामध्ये जे ऑक्सिजन लेवल आहे हे फार कमी होतं, ते डिझॉल्व ऑक्सिजन आहे फार नगण्य असतं आणि मग तिथे मच्छी ही जगू शकत नाही आणि मग त्या प्रमाणात असल्यावर मग इथे मच्छी व्यवसायाला कुठेही धोका नाही असं यांचं उत्तर हे चुकीचं आहे. दुसरं, जो तुमचा पशुसंवर्धन विभाग आहे त्यातही त्यांनी सांगितलं आहे की आम्हाला या संदर्भातलं कुठलंही या प्रकारची कुठली तक्रार प्राप्त केली नाही. याचा अर्थ की तक्रार प्राप्त झाली नाही किंवा कुठेही नोंद नाही म्हणजे ती समस्याच नाही असं कुठेतरी मला वाटतं विभागाचं याच्यात समज झालेला आहे. आता नाग नदीमध्ये नागपूर महानगरपालिका क्षेत्राच्या बाहेर जे आहे, कारण ही नाग नदी जी आहे ही नागपूर महानगरपालिका क्षेत्रातनं, मग नागपूर ग्रामीण म्हणजे NMRDA क्षेत्रातनं, मग इतर ग्रामीण भागातनं, मौदा या सगळ्या भागातनं वेनगंगाला मिळते, कन्हान नदीला मिळते आणि कन्हान नदीनंतर वेनगंगेला मिळते. कन्हान नदीमध्ये कोराडी थर्मल पॉवरचे जे ॲश बँड आहे, ॲश बॉन्ड आहे, जे त्यांचे जे लेक आहेत तिचंही दूषित पाणी त्या कन्हान नदीच्या माध्यमातून वेनगंगेमध्ये येतं. अनेक भागातील त्या भागामध्ये यांनी सांगितलं यांच्या उत्तरामध्ये की तिथे MIDCमध्ये एकही केमिकल फॅक्टरी नाही. मी त्यांना सांगितलं की बाबा तिथे हल्दीराम फॅक्टरी आहे, हल्दीरामचं पूर्ण घाण पाणी त्यामध्ये जातं. अनेक तिथे फॅक्टरी आहेत की ज्याचं पूर्ण घाण पाणी हे फक्त river treatment plant, zero liquid discharge हे फक्त एक मिथ आहे.
एकही अशी फॅक्टरी नाही आहे. जर तुम्ही सखोल जर चौकशी केली तर या चौकशीमध्ये झिरो लिक्विड डिस्चार्ज असलेली एकही फॅक्टरी तिथे तुम्हाला लक्षात दिसणार नाही. आता काय असतं, आमच्यासारखा एखादा व्यक्ती तक्रार करतो आणि त्यानंतर ते फक्त तिथे थातूर मातूर त्याला नोटीस देतात, केलं की नाही केलं, आणि ते विषय संपतो. कुठे त्याच्यावर आतापर्यंत मला सांगा की या सगळ्या याच्यात अनेकदा लक्षवेधी आपण सुद्धा याचं उत्तर दिलंय, याच्यावर किती वेळा कारवाई करण्यात आलेलं आहे, या सगळ्या फॅक्टरीजवर किती वेळा कारवाई केलेली आहे, हे सांडपाणी त्या सोडता याच्यावर किती किती वेळा कारवाई केली आहे. मी तुम्हाला सांगतो की तिथे मोठी एक केंद्र सरकारची डिफेन्स फॅक्टरी आहे, ऑर्डनन्स फॅक्टरी आहे, त्याचंही मोठ्या प्रमाणात सांडपाणी त्या नागनालीच्या माध्यमातून, कन्हान नदीच्या माध्यमातून या वेनगंगा नदीत जातं, या धरणात जातं. मग त्याच्यावर आपण आतापर्यंत काही कारवाई केली काय, तर नाही केलेली आहे. कोणतं नोटीस दिलं आहे का, तर नाही दिलेलं आहे. आणि जे या प्रकारचे चुकीचे उत्तर देणाऱ्या लोकांवर निश्चितच कारवाई झाली पाहिजे. माझं आपल्याला स्पेसिफिक काही प्रश्न आहेत की प्रदूषित पाण्यावर मत्स्य बीज जे नुकसान झालं नाही किंवा मरत नाही याचा काही पुरावा यांच्याकडे आहे का, किंवा या संदर्भातला काही सायंटिफिक सर्वे आपल्या विभागामार्फत किंवा या मत्स्य विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे का, हा माझा पहिला प्रश्न आहे. आरोग्य विभागाने फक्त पाणी शुद्ध करून नाही तर ज्या गावांमध्ये पाणी पुरवठा योजनेच्या माध्यमातून पाणी होतं ते पाणी शुद्ध आहे की नाही त्याचं टेस्टिंग केलेलं आहे काय?
त्याच्यानंतर काय?
1000 गावांना या धरणाचं पाणी पाणी पुरवठा योजनेच्या माध्यमातून जातं, त्या सगळ्या धरणांचं पाणी शुद्ध आहे की नाही आहे, किंवा त्या गावांमध्ये ज्या नळाच्या माध्यमातून पाणी मिळतं शुद्ध आहे की नाही आहे हे कुठेतरी चेक केलं आहे का आपण, ते नाही केलेलं आहे. तिसरं, जे या नदीच्या धरणाच्या किनाऱ्यावर जे गावं आहेत त्या गावांमध्येही पाणी मोठ्या प्रमाणात दूषित पाणी आहे, त्याच्या कोणत्या या गावांमध्ये कधी टेस्ट केला आहे काय प्रदूषण विभागाने किंवा इतर कोणत्याही विभागाने, तर मी तुम्हाला सांगतो की 100% नाही केलं आहे. आणि जे मी याच्या आधी सांगितलं की STP plant 13 पैकी 11 बंद आहेत किंवा अर्धवट काम करतात, त्यांच्या कॅपॅसिटीच्या लेवलवर ते काम करत नाही आहे. आणि शासनाच्या जे अनट्रीटेड वॉटर त्यात जातच आहे जवळपास 123 MLD, म्हणजे मी जर तुमच्या उत्तराशी पूर्ण 100% सहमत झालो तरी 123.5 MLD दररोज सांडपाणी या नागनालीच्या माध्यमातून वेनगंगा नदीमध्ये मिळते. आणि मग याच्यावर आपण काय उपाययोजना केल्या? आपण सांगितलं की बुवा अमक्या योजना मंजूर झाल्या, अमके STP मंजूर झाले किंवा 1300 कोटीचे 1900 कोटीचे सगळे जयकाच्या माध्यमातून मंजूर झालेले आहे. पण या सगळ्या याच्यावर आपण काही उपाययोजना तोपर्यंत आता हे होण्याला आता ते सांगतात आहे की 8 वर्ष कालावधी लागणार, 8 वर्षाचा 18 वर्ष कधी होतील हे आपल्याला समजणारी नाही. आणि मग पुढचे 18 वर्ष आपण हेच उत्तर देत राहणार काय? कारण इथे या गोसीखुर्द धरणाच्या दूषित पाण्यामुळे तिथे जे शेतकरी, फार गंभीर प्रश्न आहे साहेब, मी हा कमीत कमी 7व्यांदा माझी ही लक्षवेधी लागलेली आहे, 7व्यांदा मागच्या 10 वर्षात मी 7व्यांदा ही लक्षवेधी लावलेली आहे.
स्पेसिफिक घ्या. 9 मिनिटं झालं डेव्हलप करताय आपण. नाही नाही, 9 मिनिट झाले डेव्हलप करताय आपण.
याच्यावर मला कधीही समाधानकारक उत्तर मिळालं नाही आणि म्हणून मी हे नेहमी पोटतिडकीनं हा विषय मांडतो. आमच्या गोंदिया, भंडारा, चंद्रपूर या सगळ्या भागात, गडचिरोली या सगळ्या भागांचा आता प्रश्न आहे. याच्यानंतर आता याच्यावर वेनगंगा पेनगंगा एक मोठा 80,000 कोटीचा प्रकल्प आपण या आपली सरकार याच्यात मंजूर केलेला आहे. आता हेच दूषित पाणी आपण उचलून काटोल, नरखेड, बाकी यवतमाळ, पश्चिम विदर्भात आपण नेणार आहे, अनेक जिल्ह्यांमध्ये नेणार आहे. म्हणजे परत हेच दूषित पाणी नेणार, हेच पाणी पुढे गडचिरोलीमध्ये जातं, हेच पाण्यामुळे आता मोठे मोठे उद्योग याच पाण्याच्या आधारावर मोठे मोठे उद्योग तयार होणार आहे.
प्रश्न विचारा.
तर माझा आपल्याला या माध्यमातून असं आहे की या आता पुढचे जे 8, 7, 5 वर्ष म्हणून राहिली महानगरपालिका, मी महानगरपालिकेत काम केलेलं आहे 10 वर्ष, मला माहिती आहे महानगरपालिकेने 5 वर्ष म्हटलं त्याचे 20 वर्ष कधी होतात काही सांगता येत नाही. पण यामध्ये आपण आपल्या विभागामार्फत काही इंटरिम प्लॅन आपण काही तयार केलेला आहे की पुढच्या 8 वर्षात हे 123 MLD आपल्या डिपार्टमेंटने सांगितल्याप्रमाणे आपण काही उपाययोजना या संदर्भात करणार काय?
10 minute झाले, स्पेसिफिक प्रश्न विचारा. मंत्री महोदयांनी उत्तर काय द्यायचं आपल्याला?
मला पण लक्षात राहायला पाहिजे एवढा प्रश्न, कारण तुमचा अभ्यास गाढा आहे नगरपालिका महानगरपालिकेपासून.
हा सर.
सन्माननीय सदस्य परिणय फुके यांनी अत्यंत विस्तृत, ॲक्च्युली त्यांनी प्रश्न विचारण्यापेक्षा त्यांनी त्यांची व्यथा मांडलेली आहे. आणि या सभागृहामध्ये एखादा निवडून आलेला या सभागृहातला जो सदस्य आहे, सन्माननीय सदस्य, त्यांनी मांडलेला विषय हा सत्य गृहीत धरूनच आम्ही त्याच्यावर कारवाई करणं अपेक्षित आहे. त्यामुळे संपूर्णतः विभागाने दिलेल्या माहितीवर अवलंबून राहणं हे पण योग्य नाही. परंतु आपल्या प्रदूषणाचा जो विषय आहे हा विषय इतके वर्ष अक्षम्य त्याच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे आणि आता एकदम आपण असं चुटकी वाजवली की त्याच्यावर काहीतरी उपाय होईल असं म्हणजे प्रत्यक्षात तेवढं सोपं नाही हे शक्य करून दाखवणं. आणि म्हणून आपण एका जागतिक लेवलवरचे लोक आपल्याकडे इन्व्हेस्ट करत आहेत, आपलं केंद्र शासन करत आहे, राज्य शासन करत आहेत आणि लोकल बॉडी अशा सगळे मिळून एक प्रयोग करतो आहेत. आणि नाग नदी खरं तर एवढे वर्ष होणार नाही वगैरे असं आपण अजिबात म्हणायचं नाही. नागपूर हे फास्टेस्ट ग्रोईंग सिटी आहे, सगळ्या म्हणजे राज्यामधला सगळ्या विभागामधला महत्त्वाचा फंडाचा एक हिस्सा हा विदर्भाच्या विकासासाठी जातो आहे, नागपूरच्या विकासासाठी जातो आहे. या नाग नदीमध्ये स्वतः याच्यासाठी मुख्यमंत्री महोदय आणि स्वतः सन्माननीय गडकरी साहेब केंद्रीय मंत्री यांनी फार पुढाकार करून हा प्रयोग इथे यशस्वी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मला जी माहिती आहे त्याच्यामध्ये 13 STP इथे ऑलरेडी झालेले आहेत आणि त्याच्यात पाणी ट्रीट करून हे नदीमध्ये सोडलं जातं. मुळामध्ये ओरिजिनली आपल्याकडे नदीमध्ये जे पाणी सांडपाणी सोडायची प्रवृत्ती आहे आणि आपण STP करून ते आता ट्रीटेड वॉटर तिकडे सोडतोय. म्हणजे नदीचं पाणी जे पावसाळ्यामध्ये, कारण आपल्या या भागामधल्या नद्या बारामाही वाहत नसणाऱ्या बऱ्याचशा नद्या आहेत, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये जेव्हा नदी कोरडी होते तेव्हा आपल्याला तिथे जे दिसतं ते सांडपाणीच प्रत्यक्षात तिथे असतं. तर ते ट्रीटेड असल्यामुळे नॅचरल पाण्यामध्ये जेव्हा ते मिक्स होतं तेव्हा पाण्याची क्वालिटी कमी होऊ नये हा प्रयत्न असतो. आणि आपण गोसीखुर्दचा स्पेसिफिकली याच्यामध्ये प्रश्न विचारला जिथे मच्छीमारीचा विषय आहे.
तिथल्या आरोग्याचा विषय आहे, तर मग त्या मत्स्य व्यवसायाच्या विभागाने, आरोग्य विभागाने आम्हाला अशी तक्रार प्राप्त नाही झाली आणि अशा कुठल्याही प्रकारची तिथे म्हणजे असंख्य मासे मेले आहेत प्रदूषणामुळे किंवा असं काही नुकसान झालं असं कुठेही आलेलं नाही. तक्रार आपली आहे की इथे असं होत आहे, पण त्याचं प्रत्यक्षात असं काही घडल्याचं आम्हाला प्रथमदर्शनी दिसत नाहीये. परंतु आपण सांगितलं की 13 पैकी 11 STP हे नीट चालत नाहीयेत, तर मी स्वतः याच्यामध्ये एक कमिटी गठीत करून त्यांना या स्वतः पाठवीन आणि त्याचा एक अहवाल तयार करीन आणि तो आपल्याला सभागृहाला अवगत करून देईन. कारण मला सुद्धा हे महत्त्वाचं आहे की आपण STP एवढा खर्च करून उभे करतोय आणि ते चालतायत किंवा नाही, कारण हे फक्त नागपूरमध्ये नाही, पुण्यामध्ये पण हेच तक्रारी आहेत. बऱ्याच महानगरपालिकाच्या क्षेत्रामध्ये STP पूर्ण क्षमतेने चालत नाहीत आणि त्याच्यामध्ये ते पैसा वाचवण्याचा प्रयत्न करतात. STP कोणी चालवत असेल तर ते पाणी अनट्रीटेड पाठवतात, असं एक तक्रार असेल तर आम्ही त्याच्यावर नक्कीच या 11 STPवर परत रिव्हिजिट करून त्या सगळ्या गोष्टींवर आम्ही नक्कीच कारवाई करू. आता कारवाई याच्यामध्ये करायचं म्हणजे काय आहे, तर याला जास्तीत जास्त ताकदवर करणं, STP चालले पाहिजे याच्यावर लक्ष ठेवणं आणि पाण्याच्या प्रदूषणाचा विषय, तर पाणीचं प्रदूषण असेल, हवेचं प्रदूषण असेल, याच्यावर वेळोवेळी आमचे यंत्रणा हे सॅम्पल घेत राहतात इन रेग्युलर इंटरवल्स आणि त्याप्रमाणे आम्ही त्याचे रिपोर्ट जनरेट करत असतो. पण जसं हे सांगितलं मी की उन्हाळ्यामध्ये हे प्रदूषण दिसतं जास्त, कारण पाणी पडलेलं नसतं आणि सगळं सांडपाणी आहे. आता अनट्रीटेड वॉटर आहे. आपण जेवढे पूर्ण राज्यभराचा अहवाल घेतला असताना 50% अनट्रीटेडच वॉटर आहे, तरी पण नाग नदीचा हा जो प्रकल्प आहे हा बराच पुढे आहे. याच्यामध्ये आम्ही जे गृहीत धरलं लोकसंख्येचा की बाबा 24 लाख लोकसंख्या आहे अराउंड, पुढे किती वाढू शकते याचा अंदाजा घेताना ग्रामीण भागाची लोकसंख्या आता जे काय आहे, म्हणजे मी माझा आकडा आपण जो आहे याच्यामध्ये आपण अंदाजे त्याचं जे तिथे सांडपाणी तयार होतं त्याचा अंदाजा धरून हे प्लॅन केलेलं आहे. तर 425 म्हणजे 80% जे आपलं वॉटर सप्लाय त्याच्या प्रमाणामध्ये हे ट्रीट होतं आणि त्याच्यासाठीच ही सगळी व्यवस्था उभी केलेली आहे. आता इथे एक अजून एक विषय आहे, मी प्रॉब्लेम आहे म्हणणार नाही, की आता आपण जेव्हा इथे टेंडर डॉक्युमेंट करतो किंवा कुठला निर्णय घेतो तर हे जायकाच्या स्टँडर्डप्रमाणे बऱ्याच अंशी लक्ष द्यावं लागतं आणि त्याच्यामुळे थोडा त्यांचे जे पर्टिक्युलर स्टँडर्ड आहे त्याच्यामुळे निश्चितच थोडा कमी जास्त विलंब लागतो. मी मंत्री झाल्यावरच याची पहिली वर्क ऑर्डर तेव्हा गडकरी साहेबांनी स्वतः लक्ष घालून ही वर्क ऑर्डर आपण त्याची केलेली आहे. आता हे कामाचं कुठलंही मोठं मॅसिव्ह काम आहे, म्हणजे आज या कामाची किंमत जवळपास 1926 कोटी रुपये आहे आणि 1926 कोटीमध्ये आपण 5 पॅकेजेस तयार केलेले आहेत. या 5 पॅकेजेसमध्ये आपण वेगवेगळे STP लावण्याच्या संदर्भातला विषय आहे. परत सीवर लाईन आहे 203 किलोमीटरची आहे, त्याचं टेंडर डॉक्युमेंट आपण जायकाला ऑलरेडी सबमिट केलं आहे, ते आता असेसमेंट करत आहेत. 219 किलोमीटरची सीवर लाईन आहे, त्याचं टेंडर ऑलरेडी फ्लोट झालेलं आहे. आपण इथे प्रदूषण होऊ नये म्हणून एका ठिकाणी विद्युत शव म्हणजे तिथे बेसिकली अंत्यविधी आहे, त्याच्यासाठी आपण ती व्यवस्था शवदाहिनी ही उपलब्ध करून दिलेली आहे. तर ह्या सगळ्या प्रयत्न एका वेळी आपण करत आहोत, पण ह्या प्रयत्नातून प्रदूषण नाही झालं पाहिजे या इथपर्यंत. जसं आपण जर बघितलं की आता जेव्हा मोदीजींनी स्वच्छता अभियान जाहीर केलं त्याच्या आधी सर्रास लोक परसदार वापरायचे गावातलं, सर्रास. आम्ही पण सकाळी जेव्हा गावामध्ये जायचो प्रचंड दुर्गंधी असायची, सगळीकडे लोक शौचाला बसलेले असायचे. हे चित्र आता आपल्याला दिसत नाही. त्याच्यासाठी 10 वर्ष आपण प्रयत्न करून शून्यापर्यंत आणलंय. तर इथे हे जे 100-50 वर्ष अब्यूज झालेलं आहे हे काय 50-100 दिवसात ठीक होणार नाही. तर ह्याला एवढं भव्य काम उभं करायला तो वेळ लागणार आहे. तत्पूर्वी त्यामध्ये तरी आम्ही रेग्युलर पाण्याचं चेकअप करतो, आम्ही नगरपालिकांना सतत नोटिसा पाठवत असतो. सर्व महाराष्ट्रातल्या नगरपालिकांना आम्ही नोटिसा पाठवतो की तुमच्या STPवर लक्ष ठेवा, STP हे न प्रोसेस करता पाणी पाठवत असतील तर हे चुकीचं आहे. आणि इलिगल पण खूप वस्त्या तयार होतात, त्याचं पण इलिगल वस्त्यांचं सुद्धा आत्ताच मगाशी बंटी पाटलांनी पाण्याचा प्रश्न उपस्थित केला की जेवढं पाणी नाही आहे पुण्यात तेवढे घरं बनत आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी केवळ म्हणजे प्रदूषण विभाग नाही तर तिथला नगर विकास विभाग, तिथला पाणी पुरवठ्याचा विभाग, तिथे जसं आता तुम्ही मत्स्य व्यवसाय म्हटला तो विभाग, ह्या सगळ्यांचं कॉर्डिनेशन हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. नक्कीच विषय गंभीर आहे, पण हे 11 STP नीट चालतात का नाही हे मी स्वतः पाहीन, स्वतः त्याच्याबद्दल स्वतः म्हणजे मी फिजिकली प्रत्येक ठिकाणी नाही जाणार, पण मी एक 3 सदस्यांची कमिटी जे मे बी नागपूर डिव्हिजनमधले नाहीत अशांना सांगून हे वेळोवेळी इन्स्पेक्शन मी करतेच आहे, ते करेन. आणि याच्यामध्ये आपण लवकरात लवकर हे काम पूर्ण होईल, जायकांनी लवकरात लवकर परवानगी द्यावी, फास्ट ट्रॅकमध्ये आपण हे काम करू असा प्रयत्न करू शकतो, एवढंच सांगू शकते आम्ही.
या ताईंनी सांगितलं की या STP चालू आहे की नाही या संदर्भात आम्ही चेकिंग करू, कमिटी रिपोर्ट सादर करणार. माझा ताई आपल्याला एक म्हणणं आहे की या जर STP चालू नसतील तर महानगरपालिकेवर दंडात्मक कारवाई केली पाहिजे किंवा संबंधित त्या महानगरपालिकेच्या आयुक्तांवर जोपर्यंत, कारण आपण सांगितलं की सर्व महानगरपालिकेला आपण नोटीस देतो, आता नोटीस ज्या देतो आपण पोल्युशन विभागामार्फत या महानगरपालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्था कचऱ्याच्या पेटीत टाकतात, त्याला काही व्हॅल्यू नसते, कारण त्यांना माहिती आहे तुम्ही त्यापुढे काहीच कारवाई करणार नाही. माझं असं म्हणणं आहे ताई, आता तुम्ही एक खंबीर नेतृत्व, खंबीर मंत्री या विभागाच्या मंत्री झाले, पहिल्यांदा या विभागाला एक चांगला मंत्री मिळाले. मला असं वाटतं थोडं कडक जर तुम्ही ॲक्शन घेतली तर मी तुम्हाला सांगतो 100% याच्यामध्ये फरक येणार.
ह्याच्यात
आणि तुम्ही सांगितलं की मी चुटके वाजून काही हे ठीक करू शकणार नाही, पण ताई मी मागच्या 10 वर्षापासून, मी 2016 पासून या सभागृहाचा सदस्य आहे. 2016 पासून एकही अधिवेशन असं झालं नाही की मी गोसीखुर्दच्या पोल्युशनच्या संदर्भात, गोसीखुर्दच्या पाणी प्रदूषणाच्या संदर्भात किंवा गोसीखुर्दच्या पाण्याच्या संदर्भात किंवा धरणाच्या संदर्भात कधी प्रश्न किंवा लक्षवेधी लावली नाही. सगळे जितके आयुध आहे, जितक्या अधिकार मला आहे, जितके आयुध मी वापरू शकतो, सगळे आयुध या गोसीखुर्दसाठी वापरले, पण आतापर्यंत त्यामध्ये असा काही खूप बहुत छोटासा बदलही त्यात झालेला नाही आहे. आता असं आहे की याच्यात जोपर्यंत आपण मोठा काहीतरी करत नाही. आता बघा, केंद्र सरकारने एक GR काढला, त्यामध्ये जितकेही थर्मल पॉवर प्लांट आहे हे कधी स्वच्छ पाणी, नदीचं पाणी, पिण्यायोग्य पाणी किंवा कृषीचं पाणी हे वापरू शकत नाही. पण सर्रास NTPC हे वेनगंगा नदीमधलं पाणी वापरून आपला पूर्ण प्रोजेक्ट चालवत आहे.
स्पेसिफिक प्रश्न विचारा.
एक तर NTPCला आपण त्या संदर्भातली नोटीस देऊन त्यांना या नदीवरती मोद्या इथेच त्यांच्या NTPC power प्लांटच्या जवळूनच ती नदी वाहते, ती नाग नदी वाहते, कन्हा नदी वाहते, तिथेच एखादा STP plant टाकून ते पाणी 100% जोपर्यंत ते वापरणार नाही तोपर्यंत याचं आपण ठोस असा कोणती कारवाई केली, कारण तुम्ही जितकेही STP plant टाकणार तर लोकसंख्या त्या दुपटीच्या स्पीडने वाढतात.
आपण अगोदर 10 मिनिटं डेव्हलप केलं, आता मंत्री महोदयांनी उत्तर दिलं. स्पेसिफिक प्रश्न विचारा.
तुम्ही STP plant टाकता, समजा तुम्ही एक समजा 25 लाखासाठी जर STP plant टाकला तर जोपर्यंत त्या 5-7 वर्षात नागपूरची लोकसंख्या दुपटीने वाढते.
प्रश्न विचारा
आणि म्हणून मला असं वाटतं की आपण काहीतरी ठोस निर्णय, NTPCला नोटीस देणं असणार, कारवाई करणं असणार, नागपूर महानगरपालिकेच्या आयुक्ताला याच्यात डायरेक्ट थेट नोटीस देऊन त्यांना जोपर्यंत त्याच्यात आपण कटघऱ्यात उभं करत नाही, त्यांना जोपर्यंत त्याच्यामध्ये आपण नाही हक्कभंग नाही, जोपर्यंत त्यात त्यांची लायबिलिटी फिक्स करत नाही, त्यांचं काय म्हणतात त्यांना दोष म्हणजे जे फिक्स करत नाही तोपर्यंत, अकाउंटेबिलिटी करत नाही तोपर्यंत हे कधीच होणार नाही. दुसरं NTPCला नोटीस देणं असणार किंवा या सगळ्या याच्यात जोपर्यंत आपण स्ट्रिक्ट कारवाई करत नाही, जोपर्यंत ॲक्शन मोडमध्ये येत नाही तोपर्यंत होणार नाही. माझी आपल्याला या माध्यमातून विनंती आहे की आपण या प्रकारचे कडक कारवाई पुढच्या अधिवेशनापर्यंत करून, मग पुढच्या अधिवेशनात भले आपण याचे रिपोर्ट सादर करा, त्यानंतर परत आम्ही त्यावर बोलू, पण पुढच्या अधिवेशनापर्यंत एक कडक रिपोर्ट किंवा कडक कारवाई केली याची रिपोर्ट आपण सादर करा ही विनंती करतो.
मंत्री महोदय.
फॉर सजेशन. आणि आपण सांगितल्याप्रमाणे जेव्हा मी मंत्री झाले तेव्हा ह्याचे आपण पूर्ण टेंडर डॉक्युमेंट्स कव्हर करून हे पटकन फ्लोट करून कामाला सुरुवात केलेली आहे. आता जवळपास मी जसं सांगितलं, हे जायकाच्या पर्स्युएशनसाठी जातं, त्याच्यामुळे हा एक थोडा विलंब आहे, त्यांच्या स्टँडर्डप्रमाणे करावं लागतं. हे फार मोठी धरोहर आहे आपल्यासाठी हा प्रोजेक्ट. याच्यामध्ये केंद्र शासन, राज्य शासन आणि जायका असं मिळून आहे. तर याच्यामध्ये कुठेतरी काम व्हायला पाहिजे. नुसतं आपण त्यांच्यावर अंकुश ठेवून एक पद्धत आहे, पण त्यांच्या बरोबर उभं राहून सुद्धा आपल्याला हे काम करून घ्यायला पाहिजे, कारण हे काम सामान्य माणसासाठी आहे, पर्यावरणासाठी आहे, भविष्यासाठी. तर याच्यामध्ये मी स्वतः लक्ष नक्कीच घालीन. आता ह्याच्यावर कोणावर दोष ठेवण्यापेक्षा मी याचे डिटेल्स आता माझ्याकडे जे उत्तर आलेले आहेत ते मी आल्यानंतर, मी ह्या पदावर आल्यानंतरच्या ज्या काही मी अपडेट्स घेतल्या आहेत त्याच्याप्रमाणे मला ते ॲक्सेप्टेबल वाटतात. पण आपण जे अनेक वर्ष याच्यावर लढाई करतायत, नॅचरली ते आत्ता मी सांगितलं की डॉक्युमेंटच आत्ता, टेंडर डॉक्युमेंटच आत्ता फॉरवर्ड झालं, आम्ही आत्ताच वर्क ऑर्डर पहिली दिली मी आल्यानंतर, तर त्याच्यामुळे मी त्याच्यानंतरचं सांगू शकेन. तर तुम्हाला समाधानच मिळेल. मागचे रिपोर्ट सोडून द्या, आपण इथून पुढचे बघू आणि वर्षभरामध्ये ना पुढच्या अधिवेशनापर्यंत खूप चांगले अपडेट्स आपल्याला याच्यामध्ये मिळतील. जायकाच्या लेवलवर मुख्यमंत्री महोदयांशी बोलून सुद्धा फास्ट त्यांनी पण आपल्याला रिस्पॉन्स द्यावा अशा प्रकारची आम्ही त्यांना पण विनंती नक्कीच करू. आणि चांगलं आपण हे तळमळ करताय, जेव्हा ह्या पूर्ण प्रकल्प तयार होईल तेव्हा नक्कीच परिणय फुके यांनी खूप याच्यावर आवाज उठवला, हे आपलं नाव तिच्यात लिहिलं जाईल आणि खूप चांगलं काम होईल.
प्रसाद लाड.